नमस्कार. आपल्या वाडा नागरी सहकारी पतसंस्थेला 30 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 30 वर्षापूर्वी आमचे संस्थापक दिलीपजी म्हात्रे साहेब यांच्या संकल्पनेतून ही संस्था निर्माण झाली आणि त्या संस्थेला आज 30 वर्ष पूर्ण झाली. एक छोटंसं बीज रोपण केलं होतं, त्याचं खूप मोठ्या वृक्षात रूपांतर झालेलं आहे. नुकतंच आपल्याला तालुका लेवलवरून जिल्हा लेवलची कार्यक्षेत्र वाढ मिळालेली आहे आणि या कार्यक्षेत्र वाढीला अनुसरून आता आपण नवीन शाखा विस्तार करण्याचं प्रस्तावित केलेलं आहे. पुढे आमचं विजन आहे, जसं यावर आपल्या संस्थेचं जे उलाढाल आहे ती नुकतंच आम्ही बोललो की 105 कोटी रुपयापर्यंत यावर्षी न्यायची, तसं पुढील 5 वर्षाचं विजन आम्ही निश्चित केलेलं आहे. म्हणजे आपल्या उलाढालीचं पण विजन पण निश्चित केले आणि जे प्रस्तावित नवीन शाखा विस्तार आहे त्याचं पण नियोजन विजन निश्चित केलेलं आहे. आणि लवकरच आपण याचे म्हणजे पायऱ्या असतात, प्रोसिजर असते. तालुका स्तरावरून आपल्याला जिल्हा स्तरावरची एक पायरी असते, जिल्हा स्तरावरून कोकण रिजनलची पायरी असते आणि त्याच्यावरून महाराष्ट्र राज्य स्तरावर. तर आपला संकल्प तोच आहे की लवकरच्या पुढील काळामध्ये आपण विभागीय स्तरावर आणि त्याच्यानंतर राज्य स्तरावर कार्य करण्यासाठी संस्थेचा विस्तार करणार आहोत. एक दोन शब्द आमच्या संस्थापकांना पण बोलायचं आहे, प्लीज.
सुमारे 30 वर्षापूर्वी ही मी माझ्या कल्पनेमधनं संस्था स्थापन केली. तर माझ्या सर्व सहकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी त्या चांगली मेहनत घेतली, त्याच्यामुळे ही आज प्रगती आपल्याला पाहायला मिळते.
कडून आपल्याला सुचवण्यात येणार आहे. फायनान्शियल फिटनेसबाबत त्यांच्याकडून काम केलं जाणार आहे. रेग्युलर चेकिंग त्यांच्याकडून असणार आहे, ट्रेनिंग असणार आहे, ऑडिटिंग असणार आहे इत्यादी विषयावर प्रत्यक्ष ते आणि आपण मिळून काम करणार आहोत. त्या अंतर्गत विविध 16 प्रकारचे रिपोर्ट्स, महत्त्वाचे रिपोर्ट्स कंपनी संस्थेस सादर करणार. ते रिपोर्ट्स मंथली वाईज 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, 1 वर्षांनी वेगवेगळे रिपोर्ट्स आपल्याला ते सादर करणार आहे. त्याच्यासाठी या गोष्टीसाठी त्यांच्याशी आपला टायअप झालेला आहे. त्यातील काही निवडक रिपोर्ट्सबाबत मी आपल्याशी बोलतोय, सादर करतोय. आपल्या अहवालामध्ये FSWM बाबत एक आपण जाहिरात प्रदर्शित केलेली आहे. ती FSWM हे जे नॉर्म्स असतात, FSWM म्हणजे.